नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही जो आत्ता व्हिडिओ बघत आहात तो आहे कराडमध्ये जे कृषी प्रदर्शन भरलेलं होतं, जे मागच्या महिन्यात 6 डिसेंबर 2024 ते 10 डिसेंबर 2024 या दरम्यान भरलेलं होतं, त्या संदर्भातला आहे. तर मी याची एक पोस्टसुद्धा शेअर केलेली होती की कराडमध्ये स्वर्गीय श्री यशवंतरावजी चव्हाण कृषी प्रदर्शन भरणार आहे, तर तुम्ही नक्की बघायला या. तर हे जे प्रदर्शन आहे ते कृषी, औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शन आहे आणि तसंच पशु आणि पक्ष्यांच्या स्पर्धासुद्धा इथे भरवल्या जातात. तर इथे प्रदर्शनाच्या सुरुवातीलाच इथे तुम्ही बघत असाल महाराष्ट्र शासनाने घोषित केलेले महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव धुमाळवाडी, त्याचा देखावा होता आणि इथे वेगवेगळ्या प्रकारची फळं त्यांनी मांडलेली होती. तसेच गावचा देखावासुद्धा त्यांनी तयार केलेला होता आणि कोणती कोणती फळं तिथे घेतली जातात हे सुद्धा देखावामध्ये त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. त्याच्याच पुढे अशी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे देखावेसुद्धा शेतकऱ्यांनी तयार केलेले होते आणि सोबतच खूप वेगवेगळ्या पद्धतीचे स्टॉलसुद्धा इथे आपल्याला बघायला मिळत असतील. तर हे जे आहेत ते कराड शहराच्या लगत असणारे किंवा महाराष्ट्रामधून वेगवेगळ्या ठिकाणावरूनच बरेच लोक येतात जे स्टॉल इथे बुकिंग करतात आणि इथे आपापली जी वस्तू असते ती इथे प्रदर्शनाला ठेवली जाते. तर इथे प्रदर्शनासोबतच तुम्ही वस्तू विकूही शकता. तर अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आहे. तर खरं सांगायचं तर शेतकऱ्यांसाठी खूप मोठी पर्वणी असते, कारण शेतीची वेगवेगळी अवजारे म्हणा किंवा मशिनरी म्हणा त्यासुद्धा इथे प्रदर्शनामध्ये मांडले जातात. आता इथे तुम्हाला कार दिसत असतील किंवा शेतीची आता ही वेगवेगळ्या देशातून आलेली अवजारं आहेत, तर त्यांच्या किमती किंवा ते यंत्र म्हणा, ती मशिनरी कशी उपयोगात आणली जाते किंवा त्याचे फायदे काय, कशा पद्धतीने यूज केली जाते ह्याचं प्रात्यक्षिक दाखवलं जातं. शेतकऱ्यांना पुरेशी माहितीसुद्धा दिली जाते. तर मी सुरुवातीला आलेले होते त्या दिवशी गर्दी खूप कमी होते, पण शेवटच्या 2-3 दिवसामध्ये खूप जास्त गर्दी होती. तर मी सुरुवातीच्याच दिवशी येऊन थोडंफार शूट केलेलं होतं. तर इथे कूपर कंपनीचा एक ट्रॅक्टर होता, अतिशय मोठा होता साईजने. सोबतच इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडंसुद्धा विकायला ठेवलेली होती, त्याचंही प्रदर्शन होतं आणि इतकी प्रकारची फुलं होती, खूप सुंदर होती. त्याच्या किमती ऑलमोस्ट तुम्हाला बाहेर मिळतात तेवढेच होते, थोडीफार कमी जास्त इकडे तिकडे होती. आणि पुस्तकांचं प्रदर्शन होतं. इतर हे वेगवेगळे चार्ट्स होते, वेगवेगळे बुक्स होते.
खूप हर तऱ्हेचे चार्ट्स होते. पण सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे इथे फक्त हिंदी आणि इंग्लिशच चार्ट्स होते. तर मला खूप वाईट वाटलेलं त्याचा. आणि इथे मुलींचं बरंचसं सामान जे म्हणा, लहान मुली केसातलं म्हणा, कानातलं, गळ्यातलं, त्यांचे ॲक्सेसरीज असतात, खूप खूप चप्पलपासून खूप गोष्टी इथे अवेलेबल होत्या. आता इथे तुम्हाला तवासुद्धा दिसत असेल, लोखंडी ज्यांचे व्यवसाय आहेत, लोखंडी तवे बनवून विकणारी लोकं असतात, त्यांचेसुद्धा इथे स्टॉल होते. तर तुम्हाला इथे गर्दी दिसत असेल. आणि हे जे आहेत स्टॉल, मुलींचे इतकं सामान होतं आणि असे बरेच स्टॉल होते. प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठेतरी हा स्टॉल होताच होता. आता मी तुम्हाला डॉग शो दाखवते. तर इथे कुत्र्यांचं प्रदर्शनसुद्धा भरलेलं आहे. वेगळ्या जातीची कुत्री जी आहेत त्यांचे मालक त्यांना घेऊन आलेले आहेत, त्यांचासुद्धा शो आणि त्यांची स्पर्धासुद्धा इथे भरवली जाते. तर आता मी तुम्हाला वेगवेगळ्या जातीचे कुत्रे दाखवते. इथे इंद्रजित पेट हाऊस आहेत, त्यांचे हे वेगवेगळ्या जातीचे कुत्रे आहेत. तर रॉटविलर म्हणा, खूप खूप वेगवेगळ्या प्रकारची कुत्र्यांच्या जाती इथे बघायला भेटतात. अगदी छोट्याशा म्हणजे आपण म्हणू शकतो 1 ते 1.5 फूट साईजच्या कुत्र्यांपासून अशा भल्या मोठ्या साईजच्या कुत्र्यांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीची इथे कुत्री बघायला भेटत होती. आणि इथे त्यांचा शो चाललेला आहे. तर त्यांच्या स्पर्धासुद्धा झालेल्या आहेत. मला थोडासा उशीर झाला, मी स्पर्धा बघू नाही शकले, पण त्यांची स्पर्धा झालेली होती. आणि ते नंतर जस्ट त्यांना एक तिथे बोलवलेलं होतं आणि सगळे फोटो वगैरे काढत होते. तर मी तेव्हा पोहोचलेले होते, तोपर्यंत त्यांच्या स्पर्धा होऊन गेलेल्या होत्या. तर माझ्या मिस झाल्या स्पर्धा. आणि किती क्यूट असे डॉग आहेत इथे, तुम्ही बघूही शकता. तर पुढे जे दिसतंय तर हे बघा, हे त्यांच्या स्पर्धा झाल्यानंतरचं हे फोटोग्राफी त्यांची चाललेली होती आणि मी तेव्हाच पोहोचलेले होते. तर एवढ्या सगळ्या कुत्र्यांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला होता. आणि हे जे आहेत ते स्पर्धा परीक्षण करणारे लोक आहेत, ते मंचावर बसलेले आहेत. आणि लोक जे आहेत ते असे वेगवेगळ्या जातीची कुत्रे बघून खुश होत होते, कारण प्रत्येक वेळेला हे बघायला भेटतात असंही नाही. तर आता इथे प्रदर्शनामधून बाहेर पडल्यानंतर तुम्हाला जे आकाश पाळणे म्हणा किंवा वेगवेगळे खेळण्याच्या गोष्टीसुद्धा लहान मुलांसाठी किंवा मोठीही बसू शकतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप जास्त प्रमाणात इथे खेळणी होती. म्हणजे तुम्ही खेळू शकता, खाऊ शकता, चाट म्हणा, डोसा, उत्तप्पा, खूप खूप खाण्याचे पदार्थ इथे अवेलेबल होते. तर सगळे तुम्हाला इथे एक एक बघायला भेटतील, कारण इथे खाण्याचे एवढे स्टॉल आहेत. कारण कृषी प्रदर्शनामध्ये जेवढे शेतकऱ्यांसाठी वगैरे स्टॉल दिसतात तेवढेच तुम्हाला इथे खाण्याचे सुद्धा स्टॉल दिसतील आणि ते सुद्धा खूप जास्त प्रमाणात स्टॉल असतात. कारण सगळ्यांसाठी जसं मी म्हणाले की हे जे प्रदर्शन असतं तेवढंच ते विक्रीसाठी सुद्धा बरेच लोक इथे स्टॉल बुक करत असतात आणि ते विकत असतात. त्यांचासुद्धा फायदा होत असतो, कारण ते 4 दिवस जे असतात ते त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचे असतात, कारण खूप ठिकाणावरून लोक येतात, गर्दी येतात, त्यामुळे भूक लागली की लोक खात असतात आणि त्यांचाही चांगला व्यवसाय होतो. त्याच्यामुळे असे व्यावसायिक म्हणजे बरेच लोक इथे येत असतात. तर हे सगळे जे आहेत तुम्हाला दिसतात, हे सगळे दोन्ही साईडला खाण्याचे स्टॉल्स आहेत आणि तुम्ही बघू शकत असाल खूप खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे. आता इथे खावं की नाही हा प्रश्न असतो, पण मी तर काहीच नाही खाल्लं, कारण मला रोज मी येत होते पण अगदी एखाद 2 तासासाठीच येत होते. तर आता इथे धान्य महोत्सवाचा एक वेगळ्या ठिकाणी स्टॉल्स आहेत. तर इथे जे शेतकरी म्हणा किंवा ज्यांच्या घरी धान्य पिकतं अशी लोकंसुद्धा त्यांच्या घरातलं धान्य त्यांचं प्रदर्शनासाठी थोड्या गोष्टी ठेवलेल्या होत्या किंवा वाळवणीचे पदार्थ म्हणा जे उन्हाळ्यामध्ये करतात ते. आता इथे मटकी तुम्हाला दिसत असतील, मातीच्या वेगवेगळ्या वस्तू दिसत असतील, तर यासुद्धा त्यांनी बनवलेल्या वस्तू आहेत त्या विकायला ठेवलेल्या होत्या. तसेच इथे तुम्हाला दिसत असतील वेगवेगळ्या प्रकारची मांजरं, ससे किंवा वेगवेगळ्या कलरची पक्षीसुद्धा प्रदर्शनामध्ये ठेवलेले होते आणि एवढ्या सुंदर पक्षी होते, म्हणजे खूप छान वाटत होतं, पण त्यांना असं बंदिस्त बघून वाईटही वाटत होतं. तर या प्रदर्शनामध्येच शेळ्या मेंढ्यांच्या स्पर्धासुद्धा झालेल्या आहेत, त्या तुम्हाला आता पुढच्या क्लिपमध्ये लगेचच बघायला भेटतील.
गौरव दादातो म्हाताळ, म्हाताळ 2 आहेत हजरमाची. मुस्तफा फरीद आतार, मुस्तफा आतार 2 आहेत. सिद्दीकी लालसाब आतार कराड त्यांच्या पण 2 आहेत, 3 आहेत. सिद्दीकी लालसाब.
गर्दीतून बाहेर पडले, आता फायनली एक्झिट करते. इथे जो पार्किंग एरिया बनवलेला आहे तो खूप जास्त मोठ्या एरियात आहे, कारण कृषी प्रदर्शन बघायला पूर्ण महाराष्ट्रामधून लोक येत असतात, अतिशय गर्दी असते. सो माझ्या पाठीमागे जे आहे ते सर्व पार्किंग आहे आणि ते फक्त थोड्याफार प्रमाणात आहे, बाकीचं पार्किंग आहे ते त्या साईडला आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते, फक्त बघा खूप जास्त आहे गर्दी. आणि इथे माझ्या पाठीमागे ॲम्ब्युलन्स आणि फायर ब्रिगेडची सुद्धा सोय करून ठेवलेली आहे, इन केस काही गोष्टी घडल्या तर, अघटित घडलं तर असावं म्हणून इमर्जन्सीला. इथे पण शेवटपर्यंत गाड्या गेलेल्या आहेत, बरंच मोठं पार्किंग आहे.
या साईडला टू व्हीलर आहेत आणि फोर व्हीलरचं सुद्धा पार्किंग आहे याच्या पलीकडे. तर हे फक्त आतल्या साईडला आहे, बाहेरच्या साईडला सुद्धा आहेत काही गाड्या जिथे टू व्हीलर्स वगैरे लावलेल्या आहेत. आणि हे जे आहे ते पूर्णपणे मार्केट आहे, बरंच मोठा एरिया आहे. हे बघा, इथे सुद्धा पूर्णपणे पार्किंग आहे टू व्हीलर आणि फोर व्हीलरचं.